बातमी आहे भाईंदरमधून. भाईंदरमध्ये एका मराठी माणसाला फ्लॅट देण्यासाठी नकार देण्यात आल्याची बातमी समोर येते. महाराष्ट्रात मराठी माणसाला राहायला घर मिळत नाही. मुंबईच्या उपनगरात असलेल्या भाईंदर परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. भाईंदरमध्ये मराठी माणसाला फ्लॅट देण्यास नकार देण्यात आला आहे. विशिष्ट जाती धर्माची नावे घेत तसेच जात समजल्यावर घर देण्यास नकार दिल्याचा आरोप संबंधित व्यक्तीने केलाय. भाईंदरमध्ये मराठी माणसाला फ्लॅट देण्यास नकार दिल्याचा प्रकार समोर आलाय. रवींद्र खरात हे भाईंदर पश्चिमेतील श्री स्कायलाईन प्रकल्पामध्ये फ्लॅट खरेदी करण्यासाठी गेले होते. मात्र मारवाडी, जैन किंवा ब्राह्मण असाल तरच फ्लॅट मिळेल असं सांगत त्यांना सरळ फ्लॅट देण्यासाठी नकार दिला गेला असा आरोप रवींद्र खरात यांनी केलाय. तसेच आहार पद्धती सुद्धा त्यांना विचारण्यात आली असा दावाही त्यांनी केलाय. रवींद्र खरात हे भाईंदर पश्चिमेतील श्री स्कायलाईन प्रकल्पामध्ये फ्लॅट खरेदी करण्यासाठी गेले होते. मारवाडी, जैन किंवा ब्राह्मण असाल तरच फ्लॅट मिळेल असं सांगत त्यांना स्पष्ट शब्दामध्ये नकार देण्यात आला आणि त्यांना म्हटलं की आम्ही तुम्हाला घर देणार नाही. SC प्रवर्गातील असल्याचे कळताच तसेच आहार पद्धती विचारून सुद्धा फ्लॅट नाकारल्याचा गंभीर भेदभाव केल्याचा खरात यांचा आरोप आहे. या विरोधात त्यांनी पोलीस आयुक्तालय तसेच अनेक अधिकाऱ्यांकडे अधिकृत तक्रार दाखल करणार असं देखील म्हटलंय. घटनात्मक अधिकारासाठी माझा लढा सुरूच राहील अशी ठाम भूमिका रवींद्र खरात यांनी मांडली आहे. त्यामुळे आता या घटनेनंतर जाती धर्माचा वाद पुन्हा एकदा जोर धरताना दिसतोय.